काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधींचा मुंबईतला रोड शो रद्द होण्याची शक्यता आहे. राहुल गांधी यांच्या दौऱ्यासाठी निश्चित वेळ निश्चित झालेली नाही. सिन्नरला राहुल गांधी आणि शरद पवार एकाच मंचावरती दिसतात. 26 एप्रिलला ही सभा होण्याची शक्यता, मात्र मुंबईतला राहुल गांधी यांचा रोड शो सध्या रद्द होण्याची शक्यता आहे. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. सुनील काळे आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. सुनील, काय कारण मुंबईतला रोड शो रद्द करण्याची आणि काय एकूणच बाकीचं नियोजन राहुल गांधींचे?
श्वेता, मुंबईत जवळ 6 मतदारसंघ जे आहेत त्या ठिकाणी राहुल गांधी यांचा शो अपेक्षित होता 25 एप्रिलला म्हणजे उद्या, पण अजूनही त्यासाठी वेळ निश्चित झालेली नाही. राहुल गांधी यांचा वेळ मिळालेला नाहीये आणि त्यामुळे कुठेतरी एक सभा जी आहे 26 एप्रिलला नाशिक जिल्ह्यातल्या सिन्नर तालुक्यात घेऊन ज्या ठिकाणी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार सुद्धा घेऊ शकतात अशा प्रकारची माहिती आपल्याला मिळते आणि ही सभा सिन्नरला होऊ शकते, जेणेकरून नाशिकचा आणि शिर्डीच्या काँग्रेसच्या उमेदवाराला त्याचा फायदा होऊ शकेल. पण एकूण अजूनही जे उद्याच्या ज्या रोड शोचं नियोजन आहे ते अजून जे आहे मंजूर झालेलं नाहीये आणि राहुल गांधी यांची वेळ मिळाल्याशिवाय कुठल्याही रोड शो बाबत अजूनही काही हालचाल झालेलं नाहीये.
बरं, धन्यवाद सुनील तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आता.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.